तुम्ही कंप्लीट नाही केलंय.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. Shiledar Sahyadricha या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर मी अमित बदे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गडगडा किल्ला आणि माणिकगडच्या भेटीनंतर आज आपली पुन्हा एकदा भेट झालेली आहे. ती म्हणजे एक जबरदस्त मोहीम आहे, सिंहगड ते रायगड. आणि माझ्याबरोबर या मोहिमेत संदेश संदेश आहे, संकेत आहे, विपुल आणि आमचे डॉक्टर
हाय.
मंडळी आहे. बाकीचे दोघं जण पुढे आहेत आणि काही मंडळी आम्हाला सोडायला आलेले आहेत.
नाही नाही, हे कटअप आहेत. हे हे कटअप कटअप ह्याने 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 कंप्लीट नाही केलंय.
<laughs> आमचं ऑलरेडी दादामुळे झालेलं आहे, त्यामुळे आता आम्ही नाही येते.
काकी काकीने आमच्यासाठी खाऊ आणलाय.
हा.
खाऊ.
आम्ही मला नाही बोला म्हणून मी नाही येते, नेक्स्ट टाइम येणार.
समृद्धी
नक्की नक्की बोलताय ना बघा, ब्लॉग मध्ये येतंय, यायला लागेल.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट हो, यावं लागेल. चला आपण आता आपली गाडीची वाट बघतोय.
अजून दोन अजून दोन मित्र येणार आहे. हम्म.
गाडी आली की आपण निघू. आणि पुढ हां दोन मित्र जॉईन करणार आपले.
अजून दोन मित्र आपल्या परत जॉईन करणार आहे ना. हा.
गाडी आली गाडी आली की आपण निघ निघूया इथनं.
आणि तुझं बॅक टू बॅक होतंय ते पण सांग.
आता आज मोहिमेची पूर्ण रूपरेषा मी सिंहगडावरच सांगेल तुम्हाला. हां, तुर्तास आपण थांबूया. चला,
जय शिवराय.
आता आपण स्वारगेटला उतरलो आहोत. समोर आपली गाडी, याच गाडीने आपण आलो होतो. आता स्वारगेटवरून आपण टेम्पो केला आहे. टेम्पोतून पुढे सिंहगडाकडे वळणार आहोत. चला तर स्वारगेटला आपण आता उतरलो आणि आता आपला टेम्पो आला घ्यायला आपल्याला. टेम्पो मार्गे टेम्पो टेम्पो घेऊन आपण सिंहगडावर जाणार आहोत.
मित्रांनो, ही आपली टेम्पो आहे, आपल्याला घेऊन जाणार आहे सिंहगडला.
तुम्ही आहे ना? चला बस.
हे आपले ड्रायव्हर आहेत.
चला
एक नंबर. चला वरती, चला वरती
चला सगळ्यांनी बसून घ्या.
बसून घ्या आतमध्ये. मोरया!
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवराय मित्रांनो. फायनली आपण सिंहगडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि आता आपला ट्रेक चालू होईल. सिंहगडात सिंहगड ते राजगड, राजगड ते तोरणा, तोरणा ते रायलिंग पठार, मोरी गाव, त्यानंतर मग रायगड, लिंगाणा माची, रायगड असा प्रवास असणार आहे. वाटेत मी तुम्हाला प्रत्येक वेळेस अपडेट देत राहील. आता आपण पुणे दा सिंहगडाच्या पुणे दरवाजाने आपण चालू करणार आहोत ट्रेक. तर चला आपण सुरुवात करूया. सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत. आपली मंडळी तयार आहे. चला तर सिंहगडाचा पुणे दरवाजा आपण पार करतो.
सुरुवात या मोहिमेची सुरुवात पुणे दरवाजापासून आपण करणार आहोत आणि कल्याण दरवाजाने सिंहगड सोडणार आहोत राजगडच्या दिशेने. सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत, सूर्य उगवतीला लागलाय आणि आता आपण पुणे दरवाजाजवळ आहोत. समोर दिसतोय पुणे दरवाजा. आपली अर्धी मंडळी खाली आहे, बाकीचे इथे जवळच आहे. आमचे डॉक्टर मागे राहिलेत, त्यांचीच वाट बघतोय आम्ही. ते आले ते आले की आम्ही निघू. वजन घेऊन गडावर चालले आहात.
काय करायचं,
किती वजन आहे आजी, किती वय आहे तुमचं?
माझं वय सत्तर आहे आता.
सत्तर. आम्हाला लाजवेल असं तुमचं वय. <laughs> एवढ्या वयात तुम्ही गड चढताय, ते पण वजन घेऊन.
काय करायचं,
भारी छान वाटलं.
नाश्ता करणार आहे का पुढे जाणार आहे?
नाही, पुढे जाणार आहे आम्ही.
होय.
हो, राजगडला. आता आपण राजाराम महाराजांच्या समाधीकडे आपण जात आहोत. तर वाटेत टिळकवाडा लागतो, तुम्हाला दाखवतो हा समोर. ही पाऊलवाट आपल्याला छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीकडे नेते. समोर आपल्याला बोर्ड लागलेला दिसतो समाधीचा, तुम्ही बघू शकता. आता आपण समाधीकडे चाललोय. समाधीकडे दर्शन करून मग तानाजी मालुसरेंच्या समाधीकडे जाणार आहोत. राजाराम महाराजांच्या समाधीकडे जाताना आपल्याला मारुती रायाची मूर्ती लागते, तुम्ही बघू शकता. जय बजरंगबली. आज शनिवार आहे, मारुती रायाचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. हर हर महादेव, जय शिवराय. समाधीकडे जाऊया आपण आता. जाताना आपल्याला एक खांब टाकावं लागतं पाण्याचं, खराब आहे आता, हे पाणी पिण्यालायक नाही, खूप खराब आहे. समाधी तानाजी मालुसरे यांच्या समाधीचं दर्शन घेऊ.
ठेव, हरकत नाही. हे माझी पण बॅग आण, ती छोटी मी बाहेर काढली ती. तानाजी मालुसरे समाधी प परिसर तुम्ही बघू शकता. समोर तुम्ही पाहत आहे तानाजी मालुसरे यांची समाधी. समाधीला प्रदक्षिणा करून आपण तानाजी मालुसरे यांच्या स्मारकाचं दर्शन घेऊया. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आता आपण अमृतेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. गडावर अमृतेश्वर मंदिरात दर्शन घेऊन आपण त्यानंतर कोंढाणेश्वर मंदिराकडे पण जाणार आहोत आणि मग नाश्ता करून आपलं नुकतंच आपण अमृतेश्वर मंदिरात दर्शन घेऊन आता कोंढाणेश्वर मंदिराकडे आलेलो आहोत. माझ्या मागे कोंढाणेश्वर मंदिर दिसते, आपण दर्शन घेऊया आणि नाश्ता करून कल्याण दरवाजाच्या दिशेने वळूया. चला तर आपण दर्शन घेऊ. मंदिर बंद आहे, तुम्हाला बाहेरनच दाखवतो. समोर मित्रांनो, आता गडावरच्या मुख्य वास्तूंचं दर्शन झालं सिंहगडावरच्या, आणि आता आम्ही नाश्ता करून कल्याण दरवाजामार्गे राजगडच्या दिशेने वळणार आहोत. तर आता नाश्ता करूया आपण.
हा, हे तिकडे लाल वालं.
नाश्त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत, आमची मंडळी सगळी. दही दहीवर हात मारलेला आहे. <laughs> पिठला भाकरी आणि दही हा आमचा आजच्या दिवसाचा नाश्ता.
हम्म, छान आहे रे, मस्त आहे. हे आपल्याला रुपये सांगणार आहेत आजच्या मोहिमेचे.
मित्रांनो, आपला आता नाश्ता आलेला आहे.
अरे वा,
नाश्ता करता करता आपण आजचा मेनू पिठला भाकरीचा नाश्ता आहे.
ओके, अरे वा, एक नंबर.
तर नाश्ता करता करता आपल्याला मी मोहिमेची
आणि भाकरी पण आहे आणि
बरे द्यायचे का?
रूपरेषा
हा द्या ना.
ठेचा पण आहे ना, ठेचा पण आहे ना.
सांगणार आहे.
हो,
वांग्याचं भरीत असेल तर चालेल, एक नंबर.
जरा
नाश्ता करता करता मी मोहिमेची रूपरेषा सांगणार आहे.
हं.
तर मोहिमेची रूपरेषा अशी आहे की आज सिंहगडावरून आपण राजगडच्या दिशेने जाणार आहे.
आणते तवर.
आज तारीख काय? आठ आठ ना आठ फेबला आपण चालू केलं.
हां, तर तारीख काय मेन्शन करायची गरज नाही, आपण दिवसच नाही सांगू.
आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. हम्म, चालेल.
हां, तर आज सिंहगडावर आपण आता आहोत. तर वाजलेत किती, सव्वा आठ, साडेआठ पाऊण नऊच्या दरम्यान आपण राजगडकडे निघूया कल्याण दरवाजामार्गे. आपला टार्गेट आहे की राजगडला दुपारी दोन तीनच्या आसपास पोहोचायचं. उद्याचा मुक आजचा मुक्काम जो राजगडावर होणार आहे, राजगडावर आजच्या दिवशी मुक्काम होईल. उद्या आपला मोरी गावात मुक्काम होणार आहे.
जरा. हं.
सकाळ हा आजच्या रात्रीचा मुक्काम म्हणजे राजगडावर आपण संजीवनी माचीकडे मुक्काम करूच.
बाळा घ्या का?
आणि मग उद्या सकाळी पहाटे संजीवनी माचीच्या आळू दरवाजामार्गे आपण तोरणाच्या दिशेने वळणार आहोत. तोरणा करून तोरणाच्या वाळंजाई जो दरवाजा आहे त्या दरवाजाने खाली उतरून भट्टी गावात येणार.
घ्या.
भट्टी गावात आलो की मग गिळगाणे आणि हरपूड हे गावं लागतात.
धर की करा पुढं सर. गरम गरम खायला लागा की.
हे गाव करून मग पुढे मोरी गावात जातो आपण. असं आहे. मग मोरी गावामध्ये जो रायलिंग पठारचा बेस आहे मोरी गाव, आणि लिंगाण्याचं लिंगाण्याचं जे इव्हेंट ऑर्गनाईज होतात
हं.
हम्म.
ते मोरी गावातनंच लोक येतात.
बसा.
बरोबर.
तर आपला मुक्काम मोरी गावात आहे. आपला मेन म्हणजे काय, उद्या संध्याकाळी सनसेट बघायचं आहे रायलिंग पठारावरचा. आज संध्याकाळी संजीवनी माचीचा सनसेट बघायचा आहे.
बरोबर. हम्म.
हे अनुभव आपल्याला घ्यायचे आहेत या मोहिमेत.
घ्यायचे ते आपल्याला. हा, बरोबर.
तर उद्या पण लवकर पोचायचं आहे.
हा.
हां, त्या हिशोबाने आपल्याला संजीवनी माची सोडायची आज उद्या सकाळी पाच पाचच्या दरम्यान सोडायची.
आज उद्या उद्या सकाळी सुटायचं.
आणि मग तिसरा स्टे आपला तो रायगडच्या पायथ्याशी आहे वाघबीळला तिसऱ्या दिवशीचा. आणि चौथ्या दिवशी पहाटे लवकर उठून आपण रायगड करून महाराजांचं दर्शन करून आपण मग परतीच्या प्रवासाला लागणार चौथ्या दिवशी. जर वाटलंच लवकर आवरलंय तर मग आपण रायगड त्याच दिवशी चढू तिसऱ्या दिवशी, असं तसं आवरू.
ओके.
आणि वारंगी गावामध्ये जे शिवलिंग आहे ते आपण या मोहिमेत बघणार आहोत. जे रायगडावर जे ओरिजिनल राय रायगडावर जगदीश्वर मंदिर आहे ते त्या मंदिरात जो शिवलिंग होता ना ते आपण या मोहिमेत बघणार आहोत, ते वारंगी गावामध्ये.
हम्म. कुठलं? वारंगी गाव.
हां, असं.
वारंगी. वारंगी.
चला तर आपण आता नाश्त्याकडे केंद्रित करू लक्ष.
चला मग आता आपलं केंद्रित करा.
हां, खाऊन घेऊ पटापट, आपल्याला लवकर घर सोडायचं आहे.
चला. ओके. हाय करा सगळ्यांनी.
चला तर आपला नाश्ता झालेला आहे आणि आता आपण कल्याण कल्याण दरवाजाकडे कूच करतोय.
राजगडच बोललो. रायगडावर नंतर त्या गडावरती जाणार आहे मग उद्या.
कल्याण कल्याण दरवाजा मार्गे आपण राजगड गाठणार आहोत.
आता चालत चालत चाललोय, जेवण केलं आता.
प्रत्येक पावला पावलाला मी तुम्हाला वाटेचं अपडेट देत राहील, जेणेकरून ज्यांना कोणा सि ज्यांना कोणाला सिंहगड ते रा रायगड करायचं असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी येईल.
आज राजगडवर जाणार, मग उद्या सकाळी तोरणा किल्ला, रायगड,
सिंहगडावरील जबरदस्त पिण्याचं टाकं म्हणजे देव टाकं, ते मी तुम्हाला आता दाखवतो.
बघूया आपण देवडाका कसा आहे. हे समोर दिसत आहे देवडाका. बघून आता आपण कल कल्याण दरवाजाच्या दिशेने वळतोय. नऊ वाजायला आलेत. देवडाक्यापासून काहीच अंतरावर सिंहगडाचा कल्याण दरवाजा लागतो. समोर बोर्ड लागलाय कल्याण दरवाजाचा, तुम्ही बघू शकता.
आवाज आला की नाही? कसा आवाज आला? फटकन आवाज आला.
सिंहगडाचं कल्याण दरवाजा तुम्ही बघू शकता. या दरवाजामार्गे आपण राजगडाच्या दिशेने वळतोय. ही खाली पाऊलवाट दिसते. पण कल्याण दरवाजा उतरतोय पायरी मार्गाने. हा जो पायरी मार्ग आहे तो राजगडाकडे नेतो आपल्याला, विंझर गावाकडे. सिंहगडाचा दरवाजा सोडल्यानंतर ज्या पाऊलवाटेने आपण राजगडाकडे निघतो त्या वाटेला पावलोपावली रिबीन लावलेले आहेत. पण एक टप्पा जसं जसं जिथं वाट चुकायला होईल अशा ठिकाणी मी तुम्हाला अपडेट देत राहील. तर आता माझ्या समोर तुम्ही बघू शकता ही दोन वाटा दिसतात, एक खाली एक वर. ही खालची आणि वरची. तर आपल्याला सिंहगडावरनं निघालो कल्याण दरवाजामार्गे तर आपल्याला ही वाट धरायची, ही राजगडाकडे नेला. माझ्या पुढे संदेश चालतोय आणि समोर जी धार दिसते त्या धारेला आपल्याला जायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला झुंजार बुरुज दाखवणार आहे मी. आपण झुंजार बुरुजाच्या दिशेने वळतोय. ही वाट अशी असं असं जायचं आपल्याला. हा समोर दिसतोय तो झुंजार बुरुज आहे.